MPSC combined पूर्वपरीक्षा 2024 गट क आणि गट ब संदर्भात बऱ्याच चर्चा सुरू होत्या की परीक्षा पुढे जाणार का, पुढे जाणार का. आता त्या संदर्भात आयोगानेच नोटीस जी आहे ती प्रसिद्ध केलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला परीक्षा पुढे गेलेली सुद्धा दिसते. नंतर नवीन परीक्षेची तारीख काय आहे ते सुद्धा समजते, प्लस कोण पुन्हा अर्ज करू शकतो त्याची देखील माहिती दिलेली आहे. वयोमर्यादेची जी काही वाढ आहे त्याच्याबद्दल सुद्धा माहिती आहे आणि अर्ज करण्याच्या नवीन तारखा ज्या आहेत त्या सुद्धा यामध्ये त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत. एकच प्रसिद्धीपत्रक आहे आणि त्यामध्ये आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. तर पहा मित्रांनो, आपण आता पाहतोय MPSCचं हे परिपत्रक. तर 23 डिसेंबर 2024 म्हणजे आजच हे प्रसिद्धीपत्रक जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे आणि वयाधिक उमेदवारांना अर्ज सादर करण्याच्या संदर्भात संधी देण्याबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. आता पहा, एक एक बाबी आपण या ठिकाणी पाहूया. पहिले आहे महाराष्ट्र गट ब अराजपत्रित संयुक्त सेवा पूर्वपरीक्षा 2024 आणि शासन निर्णय जो आहे जो 20 डिसेंबर 2024 रोजी आलेला होता. GR तुम्ही पाहिलेलाच असेल आणि पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यावर जाऊन तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता, जेणेकरून छोट्या मोठ्या ज्या काही अपडेट्स आहेत किंवा GR आहेत त्या तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. तर पहा, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता म्हणजे SEBC कॅटेगरीसाठी 2024 दिनांक 26 फेब्रुवारी 2024 अन्वये राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता राज्य शासकीय सेवेतील पदांवर नियुक्तीसाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली होती. आपल्याला माहितीच आहे की मराठा समाजाला SEBC कॅटेगरीमधून या ठिकाणी आरक्षण देण्यात आलं. सदर अधिसूचनेतील तरतुदीच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने शासनामार्फत पदसंख्या असो आरक्षण नमूद करत सुधारित मागणीपत्र प्राप्त झाल्यानुसार आयोगाकडून जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. आयोगाकडून जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर संदर्भीय 20 डिसेंबर 2024 रोजी हा या GRचा उल्लेख आहे. या ठिकाणी शासन निर्णयाद्वारे शासन सेवेतील प्रवेशासाठी विहित कमाल वयोमर्यादेत एक वर्ष इतकी शिथिलता देण्याबाबतची एक वेळेची विशेष बाब म्हणून शासनाकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा होतो की या ठिकाणी एका वर्षाची वयोमर्यादा वाढ देण्यात आलेली आहे. अगोदर ज्यासाठी 28 वय होतं आता ते 29 राहणार आहे, ज्यासाठी 43 वय होतं ते आता 44 होऊन जाणार आहे. म्हणजे एक वर्ष जे आहे ते एक्स्ट्रा यामध्ये ऍड करून देण्यात आलं. तुमचं वय एक वर्ष जास्त जरी भरत असेल आणि या अगोदर तुम्ही पात्र नसाल तर आता या ठिकाणी तुम्ही पात्र राहाल. आता जी काही वयोमर्यादित सूट आहे मग ती 38 असो, 38 वाले 39 वर जातील, ज्यांना 43 वयापर्यंतची अट आहे ते आता 44 पर्यंत जातील, ज्यांना 45 46 पर्यंतची अट आहे ते एक वर्ष पुढे जातील. अशा पद्धतीने एका वर्षाची शिथिलता या ठिकाणी आयोगाकडून देण्यात आली आणि ती देण्यासंदर्भात शासनाने GR काढलेलाच होता. नंतर पहा, प्रस्तुत शासन निर्णयाच्या अनुषंगाने आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या खालील संवर्गाच्या जाहिरातीस अनुसरून विहित कमाल वयोमर्यादेमध्ये एक वर्ष शिथिलता देण्यात येत असून पात्र उमेदवारांना अर्ज सादर करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. आता जे काही पात्र उमेदवार आहे त्यांना या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. आणि परीक्षा कोणती आहे तर महाराष्ट्र गट ब अराजपत्रित संयुक्त सेवा पूर्वपरीक्षा 2024, त्यानंतर महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024, म्हणजे गट ब असो गट क असो दोन्हीसाठी एका वर्षाची वयोमर्यादित वाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. खाली पहा आता नवीन तारीख उपरोक्त जाहिरातीस अनुसरून विहित पद्धतीने अर्ज सादर करण्याचा खालीलप्रमाणे मुदतवाढ देण्यात येत आहे. अर्ज सादर करण्याचे 26 डिसेंबर 2024 दुपारी 14 म्हणजेच 2 वाजल्यापासून ते 6 जानेवारी 2025 पर्यंत 23.59 म्हणजे रात्री आपण 12 याला एक्झॅक्ट पकडू शकतो वाजेपर्यंत या ठिकाणी अर्ज सादर करता येणार आहे. म्हणजे 26 डिसेंबरपासून ते 6 जानेवारीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ही या ठिकाणी अर्ज करण्यासंदर्भात वाढ देण्यात आलेली आहे तारखेची. दुसरी महत्त्वाची बाब, ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याचा विहित अंतिम दिनांक आहे 6 जानेवारी 2025 रोजी 23 वाजून म्हणजे जी काही लास्ट डेट आहे अप्लाय करण्याची तीच या ठिकाणी पेमेंट करण्याची सुद्धा लास्ट डेट आहे. नंतर पहा, तिसरा आहे भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी 8 जानेवारीपर्यंतचा म्हणजे 2 दिवसाचा काळ या ठिकाणी देण्यात आला जर तुम्ही चलनाद्वारे पेमेंट करत असाल तर. चौथी महत्त्वाची बाब आहे, चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी बँकेच्या कार्यालयीन वेळेत असणार आहे. म्हणजे 9 जानेवारीपर्यंत चलनाचा जो शुल्क आहे तो भरण्याचा कालावधी आहे. 8 जानेवारीपर्यंत तुम्ही चलनाची प्रत डाउनलोड करू शकता. 8 जानेवारी जी आहे ती स्लिप डाउनलोड करण्याची तारीख आहे. 9 जानेवारीपर्यंत तुम्हाला पेमेंट जे आहे ते करायचं आहे. नंतर पहा, प्रस्तुत शुद्धीपत्रकास अनुसरून महाराष्ट्र गट ब संयुक्त सेवा पूर्व परीक्षा 2024 तसेच महाराष्ट्र गट क संयुक्त पूर्व परीक्षा 2024 करिता नव्याने अर्ज सादर करण्याच्या उमेदवारांना फक्त, इथे महत्वाचं आहे, फक्त अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक आणि नवी मुंबई व पुणे या जिल्हा केंद्रावरीलच परीक्षा केंद्र उपकेंद्रावर प्रवेश देण्यात येईल. म्हणजे पहा मित्रांनो, जे काही आपले MPSC चे सेंटर्स असतात जिल्ह्याच्या ठिकाणी परीक्षा होत असते, आता ती या ठिकाणी त्यांना जे आहे ते सेंटरचं ऑप्शन न मिळता अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई आणि पुणे या परीक्षा केंद्रावरील उपकेंद्रावरील प्रवेश देण्यात येईल अशी माहिती सुद्धा त्यांनी दिलेली आहे. कारण की ऑलरेडी जर परीक्षा जवळ आलेली होती, टाइम टेबल माहीतच आहे आपल्याला सर्वांना डिक्लेअर होता, त्या अनुषंगाने त्यांनी रोल नंबर सुद्धा दिलेला आहे, प्रश्नपत्रिका सुद्धा छापलेल्या आहेत, आन्सर की सुद्धा छापलेल्या आहेत आणि शाळांची जी विभागणी आहे ते सुद्धा कॅन्डिडेटला ज्यांनी ज्यांनी या अगोदर फॉर्म भरलेला आहे त्यांना देण्यात आली होती आणि त्यासाठी इन्व्हिजिलेटर सुद्धा त्या ठिकाणी नेमण्यात आलेले होते. आता वेळेवर इथे फॉर्म अधिक वाढवण्यात येत आहेत, त्या कारणानेच सेंटरची वाढ त्यांना करावी लागणार आहे आणि ते मोस्ट ऑफ the त्यांनी अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, मुंबई आणि पुणे या ठिकाणी अवेलेबल करून देण्यात आलेले आहेत. नंतर पहा, उपरोक्त दोन्ही मूळ जाहिरातींना वयोमर्यादा गणण्याचा विहित दिनांकास वयाधिक ठरणाऱ्या पात्र उमेदवारांना अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच पात्र उमेदवारांना अर्ज सादर करण्यासाठी उपलब्ध करून द्यावा लागणारा कालावधी, नजीकच्या काळामध्ये परीक्षा आयोजन करणाऱ्या विविध संस्थांकडून आयोजित इतर परीक्षांचा कार्यक्रम इत्यादी बाबी लक्षात घेऊन दोन्ही पूर्व परीक्षांचा सुधारित दिनांक खालीलप्रमाणे. आता जी आहे ती पूर्व परीक्षा ज्या दिनांकाला होती ती एक्सटेंड करण्यात आली आणि नवीन तारखा पहा 2 फेब्रुवारी 2024 तुमची तारीख, 2025 तुमची तारीख असणार आहे गट ब ची आणि 4 मे 2025 ही तुमची तारीख असणार आहे गट क ची. पुन्हा पहा, 2 फेब्रुवारी 2025 रोजी होणार आहे तुमची गट ब पूर्व परीक्षा आणि त्यानंतर 4 मे 2025 रोजी होणार आहे तुमची गट क संयुक्त सेवा पूर्व परीक्षा 2000।
24. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीचा बदल यामध्ये करण्यात आला. एका वर्षाची वाढ देण्यात आली. नवीन तारखा गट ब आणि गट क च्या, गट ब जी आहे ती आहे आपली 2 फेब्रुवारीला आणि गट क जी आहे ती आहे 4 मेला. यामध्ये एका वर्षाची वाढ देण्यात आली. जे वयाधिक झालेले आहेत ते अर्ज करू शकतात. अर्ज करण्यासाठी फक्त सीमित सेंटर्स त्यांना देण्यात आलेले आहे किंवा त्यामधील उपकेंद्र जे आहे ते त्यांना मिळतील. तर अशा पद्धतीचं ही नोटीस आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बऱ्याच जणांना प्रश्न होता, परीक्षा पुढे जाते काय, जाते काय, जाते काय. आता यामध्ये आपण गट क जर पाहिलं तर आपली मे महिन्यात होणार आहे आणि आता किती महिने तुमच्याकडे शिल्लक आहेत ते यावरून तुम्ही अंदाज लावू शकता, अभ्यासाचं नियोजन करू शकता आणि खरंच परीक्षा अशा पुढे गेल्या पाहिजेत का, म्हणजे 2024 ची परीक्षा 2025 मध्ये घेतल्या जाणार आहे. त्यानंतर त्याची मुख्य परीक्षा होईल, ती जर 26 मध्ये झाली तर कदाचित 2027 सुद्धा या रिझल्टला उजाळू शकते. तर पहा, असं आहे MPSCचं नवीन प्रसिद्धीपत्रक. याद्वारे आपल्याला नवीन तारखा ज्या आहेत त्या अखेरकार मिळालेल्या आहेतच.